भाकरी, चपाती किंवा भातासोबत खाण्यासाठी अख्ख्या मुगाची पातळ भाजी कशी बनवायची आणि ते सुद्धा अगदी झटपट, मूग न भिजवता, ते आज आपण बघणार आहोत. तर मी इथं एक छोटी वाटी इतकं मूग स्वच्छ निवडून धुवून घेतलेलं आहे. तर मी कुकरमध्ये हे मूग शिजवून घेणार आहे. तर कुकरच्या भांड्यामध्ये मूग घातलेले आहेत. आता याच्यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आहे. मी दीड ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे आणि तीन ते चार शिट्ट्यामध्ये हे मूग व्यवस्थित शिजतात. मला थोडेसे एक्स्ट्रा शिजलेले mugachi patal bhaji आवडते, तर मी एक शिट्टी एक्स्ट्रा देणार आहे. तर आता पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी कुकरचं झाकण उघडलेलं आहे. बघू शकता मूग एकदम व्यवस्थित फुटलेले आहेत शिजून. तर याची भाजी बनवूयात. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. एक मोठा चमचा इतकं तेल घालायचं आहे आणि छोटा अर्धा चमचा इतकी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आणि एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक कट करून घेतला आहे, ते देखील याच्यामध्ये घालायचं आणि गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर आवडत असेल तर इथं तुम्ही आलं लसूण वापरू शकता आणि हवं असेल तर टोमॅटोसुद्धा तुम्ही वापरू शकता. मी तर असं काहीही वापरणार नाही, अगदी झटपट अशी ही भाजी एकदम साधी सिंपल अशी बनवणार आहे. तर तुमच्या आवडीनुसार आलं लसूण आणि टोमॅटो वगैरे यूज करू शकता. तर मी इथं अर्धा चमचा जिरं देखील घातलेला आहे, कढीपत्ता घातलेला आहे, चिमटभर हिंग घातलेला आहे, हळदपूड घातलेली आहे आणि एक चमचा इतकं लाल तिखट देखील घातलेलं आहे. हे
तेलामध्ये काही सेकंद फ्राय करून घेऊयात. कलर बघू शकता, अतिशय सुरेख असा कलर आलेला आहे. तर याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेले मूग घालायचे आहेत. बघू शकता मूग थोडेसे एक्स्ट्रा शिजवून घेतलेले आहेत. आता आपल्याला कन्सिस्टन्सी जशी हवी त्या पद्धतीने पाणी घालायचं आहे. तर मी इथं एक ते दीड ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. अर्धा छोटा चमचा इतकं मी मीठ घातलेलं आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि याला छान उकळी येऊन द्यायची आहे. एक ते दोन मिनिट ही भाजी शिजल्यानंतर आणखी दाटसर होते. जर या स्टेजला अशी भाजी जर तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला आणखी अर्धा ग्लास पाणी वाढवावं लागेल, म्हणजे एक ते दोन मिनिट शिजल्यानंतर सेम कन्सिस्टन्सी भाजी तयार होईल. तर आता आपण झाकण लावूयात आणि दोन मिनटं छान असं मीडियम फ्लेमवरती ही भाजी शिजवून घेऊयात. दोन तीन मिनटं झालेली आहेत, झाकण काढून बघूयात आपण. मी गॅस बंद केलेला आहे आणि बघू शकता अगदी दाटसर अशी ही भाजी तयार झालेली आहे. तर चवीला खूप छान लागते, एकदम साधी सोपी आणि चवीला अतिशय छान कमी मसाल्यामध्ये ही भाजी मी तयार केलेली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि एकदम सोप्या साध्या पद्धतीच्या रेसिपी या चॅनलवर तुम्ही नेहमी आवर्जून बघत राहा.
आणि ही भाजी बनवण्याची पद्धत जर आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा. परत भेटू, तोपर्यंत बाय.